हे पहिल्या दिवशी जेव्हा आले, जगातली असतील नसतील तेवढी स्तोत्र या माणसाला माहिती आहेत, सगळं माहिती आहे यांना. कुठलं स्तोत्र काय काय नाही माहिती असं काहीच नाही आहे. आणि हे कधी वाचत होते त्यांचं त्यांना माहिती. आणि आले ते आणि ते सांग खूप घाबरले होते, टेन्शन होतं त्यांना. आणि मी म्हणते या माणसाला टेन्शन काय, कर्म तर चांगलं दिसते, दारातनं आत येताना तर मला सगळं त्यांचा ओरा चांगला वाटतोय, ही चांगली वाटतीये बायको, त्याच्यानंतर जिच्या थ्रू आलेले होते ती चैताली, ती पण चांगली, कुठून कर्म चुकतंय या माणसाचं काहीच कळेना. बसले बसले दोन सेकंदांनी राग यायला लागला, मला खूप संताप यायला लागला. मला हा माणसाचा मला संताप काय येतोय. मी स्वा ह्याच्याकडे बघता बघता स्वामींशी बोलत होते मी, आणि स्वामी मला सांगतायत फार वाचतोय, फार वाचतोय. तर मी शेवटी तिला तिला विचारलं, म्हणलं तुम्ही काय करता? तर ते म्हणले मी काय काय वाचत होतो, सगळं वाचत होते.
खूप मोठे आहेत.
गो एकावन्न पन्नास, हो गुरुचरित्र, हो गुरुचरित्र नाही कुठली कुठली पुस्तकं त्यांनी शोधली होती, सगळी वाचत होते ते.
गुरुचरित्राचे कितीतरी आयु कितीतरी वर्ष पारायण.
आणि बरं वाचायचं ठिकाण हॉटेल पण, हॉटेलात पण वाचायचे. काय त्यांचा एक होता, एक स्वॅग होता की कुठेही मी वाचू शकतो. आणि त्याचा त्रास त्यांना नोकरीमध्ये होत होता. म्हणजे सांगतात तुमचा बुध गुरु सॉरी ते ते तसं आहे तसं करा. म्हणून इथे टू प्लस टू फोर नाही आहे. तुम्ही काही करा, लोकांना वाटतं अरे ही काय नावं सांगते, ह्याच्यात काय आहे, आम्ही पण नावं सांगतो त्याच्यात काय येतं, पण तसं नाही आहे. ती जी नावं असतात ती तुमच्या कर्मात असतात. जेव्हा मी सांगते स्वामी भविष्य सांगत नाहीत, स्वामी भविष्य घडवतात. तर माझ्या म्हणजे स्वामींनी एवढं तोंडात दिलेल्या आज उपेंद्रचा आवाज, आवाजात, कारण मला आवाजात ईश्वर भेटतो, म्हणून मला फक्त आवाज पाहिजे होता त्यांचा, आणि त्यांचा आवाज हा मला ईश्वरी आवाज वाटतो. हे मी त्यांच्याशी मागे एकदा बोलले होते, आणि तो जो आवाज आहे त्या आवाजात ईश्वर मला दिसला पाहिजे, तो आला पाहिजे. आणि त्यांनीही तसाच प्रयत्न केला. म्हणजे प्रयत्न तेही मला म्हणले की हा माझ्यासाठी प्रयत्न आहे, ही संधी आहे. ते असं नाही म्हणले की माझं फार महत्त्वाचं काम मी काय असं करतो, नाही. त्यांनी त्याला तेवढीच किंमत दिली. म्हणून तो जो आवाज आहे तो परमेश्वर आहे, आणि तो आवाज तुम्हाला कळला पाहिजे.
तो आवाज तसं आहे की कुठला देव तुमच्यासाठी आहे आणि कधी आहे. असं नाही आहे की रोज तुम्ही शनीचं आम्ही वाचत होतो, साडेसाती संपली, आता आम्ही तरी वाचतो शनीचं. अरे नका वाचू, कारण शनीचं काम काय आहे? तुम्हाला देणं, त्रास देणं. तो देणार ना तुम्हाला त्रास. प्रत्येक, अरे आपण जन्मदात्री आईसुद्धा कधीतरी सोडतो, तर ही कर्म सोडलीच पाहिजे, देवाला सोडलंच पाहिजे. त्याला मोकळं सोडा, त्याला सारखं धरून ठेवू नका. आईने सुद्धा पोरा जर सारखं हाक मारायला लागला आई आई आई, तर आई पण दोन ठेवून देते. तर देवाची थप्पड बसली तर केवढी बसली. ते ते इतके घाबरले, पण ज्या वेळेला सगळं बंद करायला सांगितलं, त्यांनी केलं का नाही ते मला आत्ता कळेल, पण नंतर ते व्यवस्थित झाले. आणि
नाही नाही केलं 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 आता.
आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या बायकोचा फोन, ताई जे इतके वर्ष मी करत नव्हते ते तुम्ही करून दाखवलं. आता सांगा अनुभव. अजूनही ते त्रासातच आहेत, पण बघू आता त्यांचा कसा काढायचा ते. Four three five eight.
उपस्थित सर्वांचा नमस्कार. पहिल्यांदा जर सुरुवात करायची आपण विचार जर केला तर स्लॉग ओव्हरमध्ये शेवटचा बॅट्समन असतो, तशी बहुतेक याच्यानंतर बहुतेक कोणी नाही आहे.
हो, नाही नाही, सुलभा आहे.
मग
गेली का सुलभा? हां, सुलभा आणि मैथिली. हां,
मी सेल्स अँड मार्केटिंग आणि आता मी प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये मी काम करतो. त्यामुळं मला जर बोलायला सांगितलं तर आपण म्हणजे इथं जेवण झाल्याशिवाय निघणार नाही, इतका वेळ मी बोलू शकतो.
जेवणही तुम्हाला द्यावं लागेल.
तर त्याच्यामुळं मी संक्षिप्त ज्याला म्हणतो अशा ह्याच्यामध्येच बोलेन. ताईंनी जवळपास माझं चांगलंच इंट्रोडक्शन दिलेलं आहे.
मैथिली.
तर आपण बेस जर पकडला तर काही कारणांमुळं काही कारणांमुळं ताईंनी जसं सांगितलं त्याप्रमाणे कुठलाही देव किंवा कुठलीही देवी तिचं स्तोत्र वाचलं नाही असं मी झालं नाही.
नाही, माझी बात
योग असतील माझे, कर्म म्हणा त्याला जे काय म्हणता येईल त्याला, पण जोपर्यंत ताईंपर्यंत आलो नाही, आमचा पहिला गाईड आहे चैताली, जिनं आम्हाला इथं आणलं, तर तोपर्यंत मी इतक्यांदा म्हणजे ज्याला आवर्तन म्हणतो ती इतक्यांदा केलेली होती की म्हणजे आता ताई म्हणाल्यासारखं देव पण बहुतेक कंटाळले असतील की आता बस, म्हणजे तू आता रुक जाय यहाँ पे, अशा टाईपमध्ये प्रॅक्टिकली म्हणजे माझ्याकडे बघितल्यावर असं कदाचित वाटत नाही की देवाचं काही करत असेल मी, पण खरा अनुभव जर तुम्ही माझा जर बघितलात ना तर खूप म्हणजे खूप केलं. म्हणजे हे गर्वान म्हणजे असं अभिमानानं सांगत नाही मी, करत गेलो मी, करत गेलो, होत गेलं.
नाही, सांगा सांगा.
तोपर्यंत प्रचिती जशी म्हणतो आपण तशी प्रचिती काही आलेली नव्हती. पण जसं राधिकानं माझ्या बायकोने सांगितलं, आठ वर्षापूर्वी बहुतेक आम्ही ताईंकडे पहिल्यांदा आलो.
हम्म.
असंच डिस्कशन चाललेलं होतं कंपनीमध्ये, प्रत्येकाच्याच असतात, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतो तर इश्यूज आणि हे प्रॉब्लेम्स येतातच.
पण असे काही घटना घडत होत्या, घडत चालल्या होत्या की असं वाटत होतं की आता म्हणजे थांबता तर येत नव्हतं, कारण जबाबदारी आहे, एकुलता एक मुलगा जरी असला तरी जबाबदारी आहेच. तर त्या दृष्टिकोनातून मग राधिकाशी बोलल्यावर राधिकानी चैतालीशी डिस्कशन केलं. चैताली म्हणाली आपल्याला एक व्यक्ती आहे त्यांच्याकडे आपल्याला जाऊ शकतो आपण. आता सर्वसाधारणपणे आपण सांगितल्यावर आपण काय म्हणतो की ज्योतिषाकडे जातो. आता त्यांनी जर सांगितलं की तुझा ह्यात मंगळ वीक आहे ते करू आपण, अशा पद्धतीनं काहीतरी होईल. होलिस्टिक हिलिंग हा जो शब्द अलीकडे प्रचलनात आहे तो त्यावेळेला म्हणजे आपल्याला असं सांगितलं तर मला विश्वास बसत नव्हता. म्हणलं ठीक आहे, आत्ता एवढं केलेलं आहे तर त्याच्यामध्ये हे let's try it out. तर म्हणून मग मला वाटतं आठ वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा आलो. जसं ताईंनी आत्ता इंट्रोडक्शनमध्ये माझ्या सांगितलं तसं पहिल्यांदा बघितल्यावरती मला हाच प्रश्न विचारला, तुम्ही काय करता? मला वाटलं जॉबच्या संदर्भात असेल म्हणून मी जॉबचं सांगितलं. मी असं नाही नाही ते नाही म्हणाले, तुम्ही देवाचं काय करता? आत्ता जसं मी सुरुवातीला म्हणलं म्हणलं ताई असं कुठलंच स्तोत्र किंवा हे नाही की जे मी केलं नाही. त्यामुळे ताबडतोब थांबा. आणि I was in the midway बरं का, मी गुरुचरित्राचा मी तेहतीसावा अध्याय वाचत होतो ज्यावेळेस मी इथं आलो. त्यांनी त्यांचे जे काय माळ हातात होते त्यांनी काय दोन सेकंद दहा सेकंद जे काय त्यांनी बघितलं आणि त्या म्हणाल्या अब्रप्टली सांगितले तिथले तिथं थांबवा. आता शनी महात्म्य, गुरुचरित्र किंवा हे जे असे थोडेसे टफ आहेत, हे म्हणजे असं तुमचं अधिकार असल्याशिवाय तुम्ही असं आदेश नाही देऊ शकत की थांबव म्हणून तो. म्हणजे जे मी वाचलेलं ऐकिवात आहे माझ्या, मी परत ताईंकडे बघितलं, त्यामुळे हो माळ हातातच होती ताईंच्या. त्या म्हणाल्या उद्यापासून वाचायचं नाही. मग म्हटलं बाकीचे स्तोत्र, म्हणाले कुठलं स्तोत्र वाचायचं नाहीये, फक्त गुरुचरित्रच नाही, तुम्ही कुठलंही वाचायचं नाही. म्हटलं मला आता इतक्या दिवसांची सवय, एक ते दीड तास सकाळचा आपला जॉबला जायच्या आधी आपण वाचतो काही ना काहीतरी, म्हणजे स्तोत्र ऐकिवात असतात, रामरक्षा म्हण, व्यंकटेश स्तोत्र म्हणे. त्यांनी सांगितलं काहीच करायचं नाही. म्हटलं ताई म्हणजे असं बेचैन झाल्यासारखं होईल. म्हणाले तारक मंत्र म्हणा, फक्त तारक मंत्र म्हणा. आठ वर्षापूर्वीचा जो त्यावेळेस सांगितलेला आहे ते आत्ता आज ताग आहे, त्याच्यामध्ये फक्त दोन स्तोत्र ऍड केलेत ताईंनी. म्हणजे हां, म्हणजे कारण ते त्या त्या म्हणजे आता मी त्याच्या डिटेल्समध्ये जात नाही, तो तो त्रास बघता ताईंनी सांगितलं की आता तारक मंत्रासोबत हे दोन वाचत जा.
एकवीसच्या अगेन्स्ट दोन.
आणि प्रामाणिकपणे ताई रेस्ट अश्युअर्ड, त्याच्या व्यतिरिक्त काहीही करत नाही मी.
तुम्ही करूच शकणार नाही. तुम्हाला सांगू का, तुम्ही नाही करू शकणार, कारण तो हा जो बाबा आहे ना तो जो फटके देईल तुम्हाला दुसरं काही वाचलं तर.
येस. तर हे सगळं सांगण्यामागचं सार असा आहे की आत्तापर्यंत सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की ताईंचं महत्त्व काय आहे.
स्वामी ताईंच्या रूपानं आमच्याशी बोलतात, माझ्याशी बोलतात, हा विश्वास, दृढ विश्वास. आणि ताईंनी जर सांगितलं तर चैताली म्हणाली की जर ताईंनी जर सांगितलेलं असेल की इकडं ह्याकडं डावीकडं नाही उजवीकडं वळायचं, जिथं वळायचंय ताई जिथं सांगतील तिथं वळायचंय, हा एवढाच विश्वास आहे. त्या विश्वासावरती आत्तापर्यंत करत आलेलो आहे. जो त्रास होत होता, म्हणजे हे सांगण्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्क्लुजन महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये, की जो त्रास होत होता त्याच्यातला माझ्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट कमी झालेला आहे. त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत, स्वामींचे पण आशीर्वाद यांच्या थ्रू, तर तो त्रास आता कमी होईलच. मागच्या दीड वर्षापूर्वी माझी बदली झाली संभाजीनगरला. सुरुवातीला ताईंनी सांगितलेलं होतं की तिथं सगळं चांगलं आहे, तिथंच जो काही आहे तुमचं करिअर ग्रोथ वगैरे, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही तिथेच राहा. मागच्या सहा महिन्यांपूर्वी परत एकदा आलेलो होतो, परत त्रास झालेला असल्यामुळं, म्हणजे पेशंट डॉक्टरकडे तो तसाच तो भाग आहे, तर परत आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला काही दिसत नाही, तुम्ही तिथे जास्त काळ राहताय म्हणून. तर जसं चैतालीनं तिच्या नवऱ्याबद्दल सांगितलं, ओंकारबद्दल सांगितलं, पाच सप्टेंबरला तो आलेला होता परत. तर तसं ताईंनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही काळांमध्ये परत मी पुण्यामध्येच येणार आहे.
आला नाही तर परत सांगा, आलो नाही.
तर त्या तर त्या दृष्टिकोनातून तसं म्हणजे त्यांच्यावरती अविश्वास नाही आहे, म्हणजे ही प्रचिती येत जातीये, त्याच्यामुळं अजून विश्वास वाढत चाललेला आहे. जे ताईंवरती तर होताच, स्वामीच्या थ्रू ते हे करतात. असे जर मी कहाण्या सांगत गेलो, कहाण्याच म्हणू आपण त्याला, तर खूप वेळ जाईल. मला असं वाटतं की मी इथे थांबतो. ताई, हे जे काही होत आहे ते फक्त तुमच्या आशीर्वादा कृपेमुळेच होत आहे.
आशीर्वाद स्वामींचा.
हा विश्वास आणि <clears throat> दुसरं काहीच नाही त्याच्यात.
आता सांगते ना, हे जे चार चार वेळा म्हणतायत ताईंचा विश्वास, ताईंच्या कृपेने ताईंनी सांगितलेलं होतंय. जर एखादी गोष्ट होत नाही ना, मी सांगितली तर हो पण नाही, होत नाही ती. मग लोक काय म्हणतात, हा यांनी सांगितलं काही झालं नाही बरं का, ते दोष द्यायला लोक तयार असतात. पण त्याचं उत्तर स्वामी मला असं देतात की त्यांची कर्म अजून राहिली आहेत, त्यांची कर्म आहेत, प्रत्येकाचं कर्म असतं. मलाही माझ्याबद्दल विचारायचं असेल तर मला स्वामींची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. मी माझ्या मनाने मला स्वामी काहीही सांगत नाही. आणि जर असं सांगत असते तर मी पण आज दोनशे स्टुडंट, पाचशे लोक माझ्या इथं दरबार भरवला असताना नाही. जे कर्म आहे, तुमच्या कर्मात जे आहे ते तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला इथे यायचं आहे, कारण स्वामी भविष्य घडवतात. आणि मी दहा दहा वेळा सांगते, इथले स्वामी, हे इथले स्वामी ह्याला इतकं महत्त्व आहे की इथलेच स्वामी, तुम्ही इथल्या स्वामींशी सांगा आणि दुसऱ्या स्वामींना जाऊन बोला, ते आले परत तुम्ही इथे आलात की तो बाबा मला सांगतो, बघ ही बाई आली परत, बघ हा आला, हा काय सांगतोय बघ, बघ ह्याचं बघ, हे मला तिथं बसून ते सांगतात. हे प्रत्येक वेळेला असतं. तर त्याच्यामुळे माझ्या ह्याच्यात मी आजही ठामपणाने सांगेन, हा माझा विश्वास म्हणा, अभिमान म्हणा, नाहीतर ती स्वामींनी दिलेली शक्ती म्हणा, हे माझे स्वामी हे माझेच आहेत आणि ते माझ्या शब्दाबाहेर नाहीत. त्याच्यामुळे इथे बसून मनातल्या मनात जरी कोणी काही बोललं तरी तो स्वामी जाताना मला सांगतो, ही बाई हे बोलून गेली, हे असं आहे. त्याच्यामुळे आणि ते कधी लगेच सांगतात, दोन सेकंद तिकडचं तिकडे ट्रान्समिशन होत असतं. तर हा माझा विश्वास आहे, कुणाला कळत नाही, कारण मी आत्ता तुमच्याशी बोलते तरी माझं वरती कनेक्शन चालू आहे. हे जे कनेक्शन चालू असतं ते थांबू नाही शकत मी. त्याच्यामुळे आत येताना माणूस सत्य, स्वामी म्हणजे काय तर सत्य आहे. तुम्ही माझ्याशी जोपर्यंत सत्य बोलत नाही तोपर्यंत काही होत नाही.